संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी निवृत्ती वेतन योजनेतील सर्वच लाभार्थ्यांचे माहे ऑक्टोबर नोव्हेंबर या 2 महिन्याचे 5.5 कोटी रुपये अनुदान बँक व पोस्टाच्या खात्यात जमा झाले असल्याची माहिती संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या यांनी दिली. ते म्हणाले, आता येणारे अनुदान हे कोल्हापूर collector office, tehsildar office, KDCC bank व त्यानंतर लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होत आहे. आता इथून पुढे येणारे अनुदान शासनाच्या महाडीबीटी प्रणाली अंतर्गत थेट लाभार्थ्याच्या खात्यावर जमा होणार आहे. आता थेट अनुदान जमा होणार असल्याने लाभार्थ्यांची प्रतीक्षा थांबणार आहे. त्याचबरोबर बँक व पोस्टात होणारी गर्दी व लाभार्थ्यांची गर्दी कमी होऊन त्यांची ससेहोलपट थांबणार आहे. डीबीटीसाठी बँक खात्याला आधार लिंक करून घेणे बंधनकारक आहे. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी आपले बँक खाते मोबाईल लिंक करून घ्यावे, असे आवाहन डाळ्या यांनी केले. हे अनुदान मिळण्यासाठी आमदार राहुल आवाडे, खासदार धैर्यशील माने, माजी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांचे सहकार्य लाभल्याचेही डाळ्या यांनी सांगितले.